नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. जीवनात पडणारा प्रत्येक काटा स्वामींच्या आशीर्वादाने फुलात रूपांतरित होतो. स्वामी संदेश संपूर्ण ऐका. विद्या ही माणसाची खरी संपत्ती आहे. विद्येमुळे आपण अज्ञान दूर करू शकतो, जीवनात प्रगती करू शकतो आणि समाजाचे कल्याण करू शकतो. स्वामींनी नेहमीच विद्येचे महत्त्व अधोरेखित केले आहे. विद्या ही केवळ पुस्तकी ज्ञानापुरती मर्यादित नाही, तर ती जीवनाचे तत्वज्ञान समजून घेण्यासाठी, चांगले आणि वाईट यातील फरक ओळखण्यासाठी, योग्य निर्णय घेण्यासाठी आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यक आहे. उदाहरणार्थ, समजा तुमच्या गावात एक मुलगा राहतो. तो हुशार आहे, पण त्याच्या कुटुंबाची परिस्थिती गरीब आहे. त्यामुळे तो शाळेत जाऊ शकत नाही. तुम्ही त्याला शिकवण्याची जबाबदारी घेऊ शकता. त्याला दररोज काही वेळ शिकवा, त्याला पुस्तके द्या, त्याला शाळेत जाण्यासाठी प्रोत्साहित करा. विद्यादान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. तुमच्या या मदतीमुळे त्या मुलाचे जीवन बदलू शकेल आणि तो मोठा होऊन समाजाचे कल्याण करू शकेल. कला म्हणजे सौंदर्य, सर्जनशीलता आणि आनंद. कला आपल्याला जीवनात आनंद आणि समाधान देते. स्वामींनी नेहमीच कलांचे महत्त्व सांगितले आहे. कला आपल्याला जीवनाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन देते. संगीत, चित्रकला, नृत्य, शिल्पकला अशा विविध कलांमधून आपल्याला आनंद मिळतो, आपली सर्जनशीलता वाढते आणि आपण जीवनाचा आस्वाद घेऊ शकतो. उदाहरणार्थ, तुमच्या परिसरात एका मुलीला गाणे आवडते, पण तिच्याकडे गाणे शिकण्यासाठी पैसे नाही. तुम्ही तिला गाणे शिकण्यासाठी मदत करू शकता. तिला संगीत शिकवण्यासाठी एखाद्या शिक्षकाची व्यवस्था करू शकता किंवा तिला संगीताची पुस्तके आणि साधने देऊ शकता. कला ही जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. तुमच्या या मदतीमुळे ती मुलगी तिच्या आवडीच्या क्षेत्रात प्रगती करू शकेल आणि तिचे जीवन आनंदाने भरून जाईल. जीवन हे शिकण्याची एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. नवीन गोष्टी शिकल्याने आपले ज्ञान वाढते, आपला दृष्टिकोन बदलतो आणि आपण जीवनात प्रगती करतो. स्वामींनी नेहमीच नवीन गोष्टी शिकण्याचा आग्रह धरला आहे. नवीन गोष्टी शिकण्याची जिज्ञासा आपल्या मनात असली पाहिजे. नवीन भाषा शिका, नवीन कौशल्ये शिका, नवीन विषय शिका. यामुळे तुमचे ज्ञान वाढेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल. उदाहरणार्थ, तुम्हाला संगणक चालवायला येत नाही, पण आजच्या काळात संगणकाचे ज्ञान असणे खूप महत्त्वाचे आहे.
तुम्ही संगणक शिकण्याचा प्रयत्न करा. संगणकाचे वर्ग लावा, ऑनलाईन कोर्सेस करा, मित्रांकडून मदत घ्या. नवीन गोष्टी शिकल्याने तुमच्या जीवनात अनेक नवीन संधी निर्माण होतील. प्रवास केल्याने आपल्याला नवीन ठिकाणे, नवीन लोक आणि नवीन संस्कृती पाहायला मिळतात. प्रवास आपल्याला जीवनाचे विविध पैलू दाखवतो आणि आपल्या ज्ञानात भर घालतो. स्वामींनी नेहमीच प्रवासाचे महत्त्व सांगितले आहे. प्रवास केल्याने आपला दृष्टिकोन बदलतो, आपल्याला नवीन अनुभव मिळतात आणि आपण जीवनाचा आस्वाद घेऊ शकतो. उदाहरणार्थ, तुम्ही नेहमीच तुमच्या गावात किंवा शहरात राहिला आहात. तुम्हाला बाहेरच्या जगाबद्दल फारसे माहिती नाही. वेळ मिळाला की एखाद्या नवीन ठिकाणी प्रवास करा. निसर्गाच्या सान्निध्यात जा, ऐतिहासिक स्थळे पहा, विविध संस्कृतींचा अनुभव घ्या. प्रवास केल्याने तुमचे ज्ञान वाढेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही जीवनाचा आनंद घेऊ शकाल. आरोग्य ही आपली सर्वात मोठी संपत्ती आहे. आरोग्य चांगले असेल तर आपण जीवनाचा आनंद घेऊ शकतो. स्वामींनी नेहमीच आरोग्याचे महत्त्व सांगितले आहे. योग्य आहार घ्या, नियमित व्यायाम करा, पुरेशी झोप घ्या, तणावमुक्त राहा. आरोग्याची काळजी घेतल्याने तुम्ही निरोगी आणि दीर्घायुषी राहू शकाल. उदाहरणार्थ, तुम्हाला सकाळी उठून फिरायला जायचे नाही, व्यायाम करायचा नाही. तुम्ही जंक फूड खात आहात आणि पुरेशी झोप घेत नाही आहात. यामुळे तुमचे आरोग्य बिघडू शकते. स्वामींचे हे शब्द आठवा. आरोग्याची काळजी घ्या, नियमित व्यायाम करा, योग्य आहार घ्या, पुरेशी झोप घ्या. आरोग्य चांगले असेल तर तुम्ही जीवनाचा आनंद घेऊ शकाल. कुटुंब हे आपल्या जीवनाचा आधार आहे. कुटुंबातील सदस्यांशी प्रेमाने आणि आदराने वागा. स्वामींनी नेहमीच कुटुंबाचे महत्त्व सांगितले आहे. कुटुंबातील सदस्यांना मदत करा, त्यांची काळजी घ्या, त्यांच्याशी वेळ घालवा. कुटुंबातील सदस्यांशी चांगले संबंध ठेवल्याने आपले जीवन सुखी आणि समाधानी होते. उदाहरणार्थ, तुमच्या आईवडिलांना तुमच्या मदतीची गरज आहे. तुम्ही त्यांना मदत करू शकता. त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांच्या कामात मदत करा, त्यांची काळजी घ्या. कुटुंबातील सदस्यांशी प्रेमाने वागल्याने तुमच्यातील नाते मजबूत होईल आणि तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. मित्र हे आपल्या जीवनातील महत्त्वाचे लोक आहेत. मित्रांशी प्रामाणिक राहा, त्यांना मदत करा, त्यांच्याशी वेळ घालवा. स्वामींनी नेहमीच मैत्रीचे महत्त्व सांगितले आहे. चांगले मित्र आपल्याला जीवनात येणाऱ्या अडचणींना तोंड देण्यास मदत करतात. ते आपल्याला प्रोत्साहन देतात, आपल्याला आनंद देतात आणि आपल्या जीवनाला समृद्ध करतात. उदाहरणार्थ, तुमचा एक मित्र अडचणीत आहे.
त्याला तुमच्या मदतीची गरज आहे. तुम्ही त्याला मदत करू शकता. त्याच्याशी बोला, त्याला समजावून सांगा, त्याला आधार द्या. मित्रांना मदत केल्याने तुमचे मैत्रीचे नाते मजबूत होईल आणि तुम्हालाही आनंद मिळेल. समाजाची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. आपल्याला जितके शक्य असेल तितके समाजाचे कल्याण करावे. स्वामींनी नेहमीच समाजसेवेचे महत्त्व सांगितले आहे. समाजाची सेवा केल्याने आपल्याला आत्मिक समाधान मिळते आणि आपण एक चांगले नागरिक बनतो. उदाहरणार्थ, तुमच्या परिसरात एक वृद्धाश्रम आहे. तुम्ही तिथे जाऊन वृद्धांची सेवा करू शकता. त्यांच्याशी गप्पा मारू शकता, त्यांना मदत करू शकता, त्यांच्याशी वेळ घालवू शकता. समाजाची सेवा केल्याने तुम्हाला आत्मिक समाधान मिळेल आणि तुम्ही एक चांगले माणूस बनू शकाल. आपला देश आपल्याला अनेक गोष्टी देतो. आपण आपल्या देशाचे ऋण फेडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. स्वामींनी नेहमीच देशभक्तीचे महत्त्व सांगितले आहे. देशाचे नियम पाळा, देशाची स्वच्छता राखा, देशाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करा. देशभक्ती ही एक महान भावना आहे. देशाचे ऋण फेडल्याने आपल्याला अभिमान वाटेल आणि आपण एक चांगले नागरिक बनू. उदाहरणार्थ, तुमच्या देशात निवडणुका होत आहेत. तुम्ही मतदान करू शकता. योग्य उमेदवाराला निवडा आणि त्याला मत द्या. देशाच्या विकासात सहभागी व्हा. देशाचे ऋण फेडल्याने तुम्हाला अभिमान वाटेल आणि तुम्ही एक जबाबदार नागरिक बनू शकाल. सर्व धर्म समान आहेत. सर्व धर्मांचा आदर करा. स्वामींनी नेहमीच धार्मिक सहिष्णुतेचे महत्त्व सांगितले आहे. धार्मिक सहिष्णुतेमुळे समाजात शांती आणि सलोखा निर्माण होतो. सर्व धर्मांचा आदर केल्याने आपण एक चांगले माणूस बनतो आणि समाजात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. उदाहरणार्थ, तुमच्या परिसरात वेगवेगळ्या धर्माचे लोक राहतात. त्यांच्या सणांमध्ये सहभागी व्हा, त्यांच्या धार्मिक स्थळांना भेट द्या, त्यांच्याशी प्रेमाने वागा. धार्मिक सहिष्णुता बाळगल्याने समाजात शांती आणि सलोखा निर्माण होईल. मानवतेची सेवा करणे हे आपले परमकर्तव्य आहे. सर्व मानवांना मदत करा, त्यांची काळजी घ्या, त्यांच्याशी प्रेमाने वागा. स्वामींनी नेहमीच मानवतेचे महत्त्व सांगितले आहे. मानवतेची सेवा केल्याने आपल्याला आत्मिक समाधान मिळते आणि आपण एक चांगले माणूस बनतो. उदाहरणार्थ, तुमच्या शहरात एक मोठा अपघात झाला आहे. अनेक लोक जखमी झाले आहेत. तुम्ही त्यांना मदत करू शकता, रक्तदान करू शकता, जखमींना रुग्णालयात नेण्यास मदत करू शकता, त्यांच्या कुटुंबियांना आधार देऊ शकता. मानवतेची सेवा केल्याने तुम्हाला आत्मिक समाधान मिळेल आणि तुम्ही एक चांगले माणूस बनू शकाल. स्वामींचे हे सर्व संदेश आपल्या जीवनाला दिशा देणारे आहेत. या संदेशांचे पालन केल्यास आपले जीवन सुखी, समाधानी आणि अर्थपूर्ण होईल. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.